नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Yogesh Pable two point zero या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओचा टॉपिक आहे कर्जमाफी संदर्भातील सरसकट कर्जमाफी तसेच प्रोत्साहनपर लाभ आणि रेग्युलरवाल्या शेतकऱ्यांसाठीचा हे सर्वच काही टॉपिकचे संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये जाणून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये घेणार आहोत, कारण की सोशल मीडियावरती बरेच काही व्हिडिओज आता कर्जमाफी संदर्भात येऊ लागलेले. तर शेतकरी मित्रांनो, नेमकं शासन कर्जमाफ करणार का नाही आता ते थोडं बाजूला घेऊया आणि सर्वप्रथम आपण एका थोडक्यात महत्त्वपूर्ण गोष्टीवरती थोडक्यात फोकस करूया. आता बऱ्याचशा लोकांना वाटू लागलं की आता आचारसंहिता लागलेली आहे, आचारसंहिता जाहीर झालेली आहे, आता लोकसभेच्या आचारसंहिता लागल्या आहे, अगदी काही दिवसात आता लोकसभेच्या निवडणुका पण येणार आहे. तर या संदर्भात बऱ्याच लोकांना वाटू लागलं की आता शेत म्हणजेच कर कोणताही कर्ज माफ होणार नाही, कोणताही शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेचा लाभ होणार नाही. हे सत्य आहे मित्रांनो, कारण की आचारसंहिता लागल्यावरती कोणताही नवीन निर्णय शासन जाहीर करत नाही, कोणताही नवीन निर्णय शासन निर्गमित करत नाही, कोणताही नवीन जी आर शासन निर्गमित करत नाही, हे सत्य आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, जे पहिले आचारसंहिता लागण्याच्या पूर्वीचे म्हणजे त्याच्या अगोदरचे जे पण जी आर शासनाने तयार केलेले असतात, निर्गमित केलेले असतात, त्या संदर्भात शासन शासन म्हणजेच गव्हर्नमेंटच्या कामामध्ये कोणताही अडथळा येत नाही, चाहे असं आचारसंहिता असो किंवा इतर कोणत्याही कामामुळे जे कामं रेग्युलर असतात, ज्यांचे निर्गमित जे जी आर निर्गमित झालेले असतात शासनाकडून तयार झालेले असतात, त्याच्यावरती ते काम कार्यरत रेग्युलर असतात. तर शेतकरी मित्रांनो, असं काही समजू नका, कारण की कर्जमाफी संदर्भातील एक शासन मान्यता जी आर पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे, आजच्या लगभग पंधरा ते वीस दिवसापूर्वी किंवा एक महिन्यापूर्वीचा. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता सविस्तर त्या जी आर संदर्भातील थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत की कोणत्या शेतकऱ्यांना त्याचे कर्जमाफीचा लाभ भेटणार आहे आणि सर्वप्रथम म्हणण्याचं मेन मुद्दा म्हणलं तर किती लाखापर्यंत आणि किती वर्ष कितव्या वर्षातले ते शेतकऱ्यांना कर्ज माफ होणार आहे, जवळपास म्हणजे दोन हजार बारा तेरा चौदा प चौदा पंधरापर्यंतचे किंवा तिथून पुढचे कर्ज. तर शेतकरी म्हणजे या संदर्भातील डिटेलमध्ये हा व्हिडिओ आपण माहिती घेणार आहोत. तरी व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, त्याकरता व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण का हा व्हिडिओ बनवण्याकरता खूप जास्त रिसर्च मला करावी लागली. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आपण जाणून घेऊया की सर्वप्रथम आता कोणत्या वर्षातले कर्ज माफ होऊ शकते आणि किती जिल्ह्यांना ते कर्जाचा लाभ भेटणार आहे, किती जिल्ह्यांना ते कर्जमाफी भेटणार आहे, या संदर्भात आपण पूर्ण डिटेलमध्ये माहिती एवढ्यामध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे सर्वप्रथम आपण नियमित कर्ज परतफेड करतात शासनाला त्यांच्यात विषयी थोडक्यात जाणून घेऊया. जे शेतकरी जे शेतकरी शासनाला नियमित कर्ज परतफेड करतात अशा शेतकऱ्यांची दोन हजार सतरा अठरापासून जे तर दोन हजार एकोणीस वीस पर्यंतचे कर्ज माफ करण्यात येईल. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण आता थोडक्यात ज्यांचे थकीत कर्ज आहे, ज्यांनी समज दोन लाख तीन लाख किंवा दोन लाखापेक्षा जास्त कर्ज घेतले त्या शेतकऱ्यांच्या याच्यात थोडक्यात आपण चर्चा करूया. तर ज्या शेतकरी मित्रांनी शेतकरी मित्रांनो दोन लाखापर्यंत दोन लाखापर्यंत लोन घेतलेले, जसं आपण त्याला क्रॉप लोन असंही म्हणतो, शेतीचं पीक कर्ज घेतले, त्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ शंभर टक्के मिळणार आहे ज्या शेतकऱ्यांनी दोन लाखापर्यंतचं, कारण की याच्यात दोन लाखापर्यंतचं कर्ज सरसकट शेतकऱ्यांचं माफ होणार आहे. कारण की दुसऱ्या पण बऱ्याचशा राज्यामध्ये ते माफ करण्यात आले, तर तो पण निर्णय महाराष्ट्र सरकारनं एका महिन्यापूर्वी घेतलेला आहे आणि त्याचा जी आर निर्गमित झाले, परंतु अद्याप अजून त्या जी आरवरती कोणत्याही म्हणजेच प्रक्रिया करण्यात आलेली नाही, कोणत्याही त्याच्यात इंग्लिशमध्ये म्हणायचं म्हणलं तर ॲक्शन घेण्यात नाही आलेली, म्हणजेच अजून त्याच्यावरती कोणतीही अंमलबजावणी त्या जी आरवरती करण्यात नाही आलेली, परंतु येणाऱ्या काळात लवकरच त्याच्यावरती अंमलबजावणी करण्यात त्याच्यात कार्य कार्यरत करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार सतरापासून ते अठरापर्यंतचे आणि दोन हजार अठरापासून ते एकोणीसपर्यंतचे आणि दोन हजार एकोणीसपर्यंत पासून ते वीस एकवीस या वर्षापर्यंतचे ज्या जिथले पण शेतकरी मित्रांनी दोन लाखापर्यंतचं कर्ज घेतले त्यांचं सरसकट कर्ज याच्यात माफ करण्यात येईल. परंतु त्याच्यात बऱ्याच काही नियम आणि अटी आहे, बरेच काही निकष त्याच्या शासनाने लागू करण्यात आलेले, ते निकष कोणते, ते अटी कोणते हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये दोन हजार सतरा अठरा आणि दोन हजार अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस एकवीस या वर्षातले या दोन ते चार वित्तीय वर्षामधले सरसकट कर्ज माफ करण्यात येणार आहे. परंतु त्या कर्जाचे जे त्याच्यात खूप कमीच शेतकरी पात्र करण्यात आलेले, कारण की येणाऱ्या म्हणजेच ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, ते त्यांनी दोन हजार सोळा सतरा अठरामध्ये सोळा सतरामध्ये काही बऱ्याच शेतकऱ्यांचे कर्ज माफ केलेले होते. त्याच्यातून जे शेतकरी हुकलेले म्हणजेच अपात्र झालेले होते तेच शेतकरी याच्यात पात्र राहणार आहे. आता आपण सविस्तर थोडक्यात जाणून घेऊया की याच्यात त्याच्यात थोडक्यात त्याचा जी आर संदर्भात थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सन दोन हजार सतरा अठरा या वित्तीय वर्षात विचारात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जूनपासून दोन हजार अठरापर्यंत पूर्णतः त्यांनी परतफेड केलेलं असल्यास, म्हणजे जे रेग्युलरवाल्या शेतकऱ्यांचा विषय चालला आहे त्यामध्ये, म्हणजे आपण रेग्युलरवाल्या शेतकऱ्यांना किती प्रोत्साहन देऊ शकते शासन. तर सन दोन हजार अठरा या वर्षाला वित्तीय अल्पमुदत दिनांक तीस जून दोन हजार अठरापासून पूर्ण परतफेड केलेली असल्यास सन दोन हजार अठरा आणि एकोणीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज तीस जून दोन हजार एकोणीसपर्यंत पूर्णतः परतफेड केले असल्यास किंवा दोन हजार वीस ते एकवीसपर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास हे कर्ज पूर्णतः माफ करण्यात येणार आहे. आणि त्यांना त्याच्यामध्ये ज्यांच्या त्याच्यात थकीत आहे, ज्यांना पुनर्गठन याच्यात केले त्या शेतकरी पण याच्यात पात्र बसणार आहे आणि त्यांना याच्यात पन्नास हजार रुपयापर्यंतचं प्रोत्साहन आता लगेच म्हणजे काही दिवसात शेतकऱ्यांना ते शेतकऱ्यांच्या खात्यात येऊन जाईल. म्हणजेच शासनाने असं आश्वासन दिलेलं आहे की एकतीस मार्च मला तरी वाटतं की मार्च एंडिंगपर्यंत याचा लाभ शेतकरी मित्रांना लवकरच भेटेल. आता शेतकरी मित्रांनो, याच्यात कोणत्याही बँकांचे हे कर्ज माफ होऊ शकते. आपण विषय तर केला की दोन लाखापर्यंतचं सरसकट कर्ज ते शेतकऱ्यांचं पात्र होणार आहे, जे शेतकरी दोन हजार सोळा सतरामध्ये त्याच्यामध्ये अपात्र करण्यात आलेले होते. परंतु आता असा विषय असा आहे की कोणत्या बँकांना ही कर्जमाफी देऊ शकते, कारण की बऱ्याच काही बँका अशा असतात की त्या बँकामध्ये गव्हर्नमेंटचे जे कर्जमाफी सरसकट होत नाही. तर याच्यात आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यात ज्या पतसंस्था आहे, नागरी पतसंस्था किंवा सहकारी बँका, जसं की परत आपल्या गव्हर्नमेंटच्या जसं की H D F C bank असेल किंवा इतर S B I state limited bank असेल, म्हणजे state bank of Maharashtra, state bank of India, परत त्याच्यात आपल्या महाराष्ट्र सरकारची Maharashtra state bank of India किंवा Maharashtra state bank of Maharashtra, या सर्वच बँकांचे काही बँका सोडल्या तर या सर्वच बँकांमध्ये ते सरसकट कर्जमाफीचा लाभ शासन देण्यात येणार आहे. म्हणजे बँकांना लेटर पण काही दिवसापूर्वी शासनाने, गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र शासनाने तसेच के म्हणजेच महारा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेले, त्यांना एक पत्र देण्यात आलेले आहे. परंतु त्याच्यावरती अजून कोणत्याही बँकांना किंवा कोणत्याही पतसंस्थांनी त्याच्यावरती अजून अंमलबजावणी केली नाही, म्हणजे त्याच्यावरती कोणतेही कार्य अजून केलेले नाही. परंतु याच्यात लवकरातच त्याच्यावरती ते कार्यरत होईल आणि तुम्हाला कर्जमाफी संदर्भातील बरेच व्हिडिओज आजच्या एका महिन्यापूर्वी जाणायला भेटेल. बरेच न्यूज रिपोर्टरवरती अद्याप अजून त्याच्यावरती कोणतेही जास्त व्हिडिओ आले नाही, परंतु काही फेक व्हिडिओ ब बरेच आलेले. तर शेतकरी आता आपण जाणून घेऊया की समज याच्यामध्ये कोणते जिल्हे त्याच्यात येऊ शकते. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, याच्यात असं फिक्स कोणतेही जिल्हे शासनाने दिले नाही. बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगण्यात येत लागलं की चोवीस जिल्ह्यांना किंवा सव्वीस जिल्ह्यांना किंवा एकोणीस जिल्ह्यांना, वीस जिल्ह्यांना किंवा सोळा जिल्ह्यांना या कर्जमाफीचा लाभ भेटणार, किंवा कोणी म्हणतं तर डायरेक्ट चौतीस जिल्ह्यांना. याचा असं काही नाही शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी समज दोन हजार सोळा सतरा मध्ये अपात्र ठरण्यात आलेले होते त्या शेतकऱ्याच्यात परत पात्र करण्यात आलेले.
आता विषय असा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार सतरापासूनचे पहिले कर्ज आहे, ज्यांचे दो दोन हजार चौदा पंधराचे कर्ज आहे किंवा दोन हजार अकरा बाराचे कर्ज आहे, यांचे कर्ज माफ होणार का नाही? तर शेतकरी मित्रांनो, ज्यांचे कोणतेही कर्ज याच्यात माफीत बसणार नाही आणि ज्यांनी दोन लाखापर्यंतचे वरचे कर्ज घेतले, ज्यांचे तीन लाखाचे कर्ज आहे, ज्यांचे चार लाखाचे कर्ज आहे किंवा ज्यांचे पाच लाखापर्यंतचे कर्ज आहे, त्यांचे त्याच्यातले फक्त दोनच लाखापर्यंत त्याच्यात कर्ज सरसकट माफ करण्यात येईल. वरचे कर्ज कोणतेही माफ याच्यात बसणार नाही, याच्यात कोणते त्याच्यात शेतकरी पात्र बसणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हाच होता थोडक्यात कर्जमाफी संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असलेच माहितीपूर्ण नवनवीन पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब आताच करा. तर मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.